नमस्कार मित्रांनो, मराठी इन्स्पायर इंडियावर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर मध्यपूर्वेत निर्माण झालेल्या तीव्र अस्थिरतेवर एक मोठं विश्लेषण घेऊन आलो आहेत. सध्याची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अमेरिकेने अप्रत्यक्षपणे युद्धात उडी घेतली आहे आणि याचं नेतृत्व करत आहे डोनाल्ड ट्रम्प. अमेरिका युद्धात उतरलं. अमेरिका जरी थेट रणांगणात नसली तरी तिने इस्रायलच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची घोषणा केली आहे. हे स्पष्टपणे दिसत आहे की जी सेवन परिषदेतून जिथे अमेरिका इस्रायलला पूर्ण समर्थन देत आहे आणि यामुळे जी सेवन देशांनीही इराणविरोधात भूमिका घेतली आहे. ट्रम्पचा थेट इशारा तेहरानला. ट्रम्प यांनी एक ट्विट केले आहे, Iran should have signed the deal. Iran can not have a nuclear weapon. Everyone should immediately evacuate the Tehran. हा इशारा म्हणजे युद्धाचा एक पूर्वसूचना आहे. भारतीय दूतावासानेही तेहरानमधील भारतीयांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी हटवण्याचा सल्ला दिला आहे. अमेरिका जेव्हा सल्ला देते त्यानंतर काय काय होते? अफगाणिस्तानात तालिबान येण्याआधी अमेरिकेने आपले नागरिक बाहेर काढले होते. युक्रेन युद्धाच्या आधीही अमेरिकेने इशारा दिला होता आणि सिरियामध्ये असंच घडलं की आणि सरकार पळून गेलं. म्हणून हा इशारा हलक्यात नको घ्यायला, हे गंभीर आहे. असा इशारा दिल्यानंतर त्या ठिकाणी धोका निर्माण होत असतो. लोकांनी तेहरान सोडायला सुरुवात केली. आज सकाळपासून अनेक गाड्या तेहरानमधून बाहेर पडताना दिसत आहेत. लोक आर्मेनिया, अझरबैजान आणि तुर्कीमागे पलायन करत आहेत. हे दाखवत दाखवतं की परिस्थिती केवळ राजकीय नाही तर सामान्य जनतेसाठी धोकादायक बनत चालली आहे. नेतन्याहूंचा थेट इशारा, खेमनेईचा अंत करायचाच. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी पत्रकार परिषदेत जाहीरपणे सांगितले की इराणमध्ये स्थिरता हवी असेल तर खेमनेईचा अंत करावा लागेल. त्यांच्या मते खेमनेईचे अस्तित्व म्हणजे यमन, गाझा, हिजबुल्लासारख्या संघटनांचा जन्म. आता त्यांना टार्गेट केलं जात आहे आणि ट्रम्पही या निर्णयात आता तयार झाल्याचं दिसतंय. पाकिस्तानचा मूळ चेहरा समोर. काल पाकिस्तान म्हणत होता, आम्ही इराणच्या समर्थनात आहोत, अणुयुद्धाची तयारी आहे. पण त्याचं खरं पार त्याचं पार मत बदललं. पाकिस्तान संसदेत सांगितलं गेलं की आम्ही कुठलाही अणुहल्ला करणार नाही, कोणत्याही युद्धात आम्ही भाग घेणार नाही. म्हणजे पाकिस्तानचा कथित रिजनल मुस्लिम लीडर म्हणून तो मुखवटा होता तो उतरला. ट्रम्प नाट्यपूर्णरित्या निघाले कारण युद्ध. जी सेवनची बैठक चालू होती कॅनडामध्ये आणि सगळे जगाचे नेते तिथे होते. पण ट्रम्प तिथे फार काळ थांबले नाही. त्यांनी अचानक उठून जाहीर केले की माझ्याकडे तातडीचं काम आहे, मी निघतोय. अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंट प्रवक्त्यांनी लगेच स्पष्ट केले की मिडल ईस्टमध्ये निर्माण झालेल्या अशांततेमुळे ट्रम्प यांना बैठक अर्धवट सोडावी लागली आहे. अमेरिका इस्रायल काहीतरी निर्णायक ठरवत आहेत, हीच वेळ आहे. जगाच्या न्यूज चॅनेल्सनी स्पष्ट संकेत घेतले की अमेरिका आता मोठं पाऊल उचलणार आहे. ट्रम्प नेतन्याहू जो काही डिसिजन मेकिंग मुवमेंट करणार आहे त्यांची चाहूल लागली आहे. जर इराण आता वाटाघाटी टेबलावर बसत नसेल तर युद्ध निश्चित आहे.
निगोशिएशनचं अंतिम दार, खेमनईचं भविष्य. जर इराण जर म्हणत असेल की आम्ही आमचे सर्व एनरिच युरेनियम I कडे देतो, आमचा न्यूक्लिअर वेपन प्रोग्राम बंद करतो, तरच युद्ध टाळलं जाऊ शकतं. पण नेतन्याहू म्हणतो खेमनई असताना हे शक्य नाही, तो मेला तरच स्थिरता येईल. आता अमेरिका इस्रायलचं अंतिम लक्ष खेमनई. इस्रायलने पूर्वीही खेमनईवर हल्ला करण्याचा विचार केला होता, पण ट्रम्पने त्यावेळी व्हिटो केला. मात्र ट्रम्प आता स्वतः तयार झाले आणि यावरून ते स्पष्ट होतं की अमेरिकेची डिप्लोमसी मोड ऑन वॉर मोडमध्ये शिफ्ट झालेली आहे. पाकिस्तानच्या संसदेत पलटी. काल रात्री रात्रीच्या सत्रात पाकिस्तानी संसदेतच सांगितलं गेलं की आम्ही कुठल्याही युद्धात भाग घेणार नाही. म्हणजे कालपर्यंत इराणसोबत खंबीरपणे उभे असल्याचा दावा करणाऱ्या पाकिस्तानने झटकन पाठी फिरवली. डॉग शेप पाकिस्तान पुन्हा शेपूट खाली. पाकिस्तानचा नकाशा डॉगसारखा दिसतो आणि याचप्रमाणे तो परत दुम दमवून पळाला. एकही मुस्लिम देश पाकिस्तानसह आता इराणच्या बाजूने उभा नाही. पाकिस्तानचा दावा आम्हीही मुस्लिम वर्ल्डचे लीडर आहोत, आता पूर्ण फसवणूक ठरली आहे. निष्कर्ष, इराण एकटं पडलं आहे. अमेरिका इस्रायल एकत्र आहेत. जी सेवन देशांनी इस्रायलला समर्थन दिले. पाकिस्तान पलटलं आहे आणि एकही मुस्लिम देश इराणसोबत नाही. म्हणजे इराणला स्वतः स्वतःच्या निर्णयावरच टिकाव धरावा लागेल किंवा युद्धाला सामोरं जावं लागेल. मित्रांनो, या ऐतिहासिक घडामोडीचे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि मराठी इन्स्पायर इंडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.